नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महिला व बालविकास विभाग आणि ग्रामविकास विभाग यामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी MPSC मार्फत अत्यंत महत्त्वाची अशी डिपार्टमेंटल परीक्षा नुकतीच जाहीर झालेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत अधीक्षक आणि निरीक्षक हे पद आहे. प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी गट ब राजपात्रित आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण ही जी पदं आहेत या पदांच्यावर निवडीद्वारे नियुक्तीकरता मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 घेतली जात आहे. या परीक्षेच्या माध्यमातून ही जी परीक्षा आहे ही परीक्षेचा दिनांक, परीक्षेचं केंद्र, परीक्षा ऑनलाईन असेल की ऑफलाईन असेल हे आयोग येणाऱ्या पुढील यथावकाश आपल्याला आयोगाच्या वेबसाईटवर ह्या गोष्टी सगळ्या क्लिअर करेल. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जे संवर्गाचं नाव आहे त्यामध्ये महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत आत्ता जी आपण पदं वाचली ही पदं या परीक्षेमार्फत भरली जाणार आहेत. त्यासाठी अर्ज करण्याची सुरुवात 24 डिसेंबरपासून होते आणि 14 डिसेंबरपर्यंत हे अर्ज तुम्ही ऑनलाईन करू शकता. एकूण 258 पदं या परीक्षेमार्फत भरली जाणार आहेत. त्याचं पे बँड आपण जाहिरातीमध्ये पाहू शकतो. त्यापैकी 11 पदं जी आहेत ती दिव्यांग उमेदवारांसाठी आरक्षित असतील हेही सांगितलेलं आहे. तर ही जाहिरात <clears throat> जे <clears throat> लोक महिला व बालविकास विभाग आणि ग्रामविकास विभागात कार्यरत आहेत आणि त्यामध्ये महिला व बालविकास विभागातील संवर्ग या ठिकाणी दिलेत. जिल्हा परिवीक्षा अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था, कनिष्ठ मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव गट क ची जी कर्मचारी आहेत ते ह्या परीक्षेला बसू शकतात. त्याचबरोबर परिवीक्षा अधिकारी, उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षकमध्ये प्रमाणित शाळा गट क चे कर्मचारी, कार्यालयीन अधीक्षक गट क, मुख्य सेविका गट क, समुपदेशक गट ब अराजपात्रित, संरक्षण अधिकारी गट ब अराजपात्रित, विधी सल्लागार गट ब अराजपात्रित हे <clears throat> जे कर्मचारी आहेत ते ह्या परीक्षेसाठी पात्र आहेत. त्याचबरोबर ग्रामविकास विभागातील जिल्हा तांत्रिक सेवा गट क, विस्तार अधिकारी कृषी, जिल्हा तांत्रिक सेवा गट क, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, जिल्हा तांत्रिक सेवा गट क, विस्तार अधिकारी शिक्षण, जिल्हा सेवा वर्ग क, सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्ग, जिल्हा सेवा गट क, विस्तार अधिकारी सांख्यिकी, जिल्हा सेवा गट क, विस्तार अधिकारी पंचायत, जिल्हा तांत्रिक सेवा गट क, समाज कल्याण पर्यवेक्षिका तसेच व्यपगत होणारा सहाय्यक बालविकास प्रकल्प अधिकारी हा संवर्ग आणि जिल्हा तांत्रिक सेवा गट क आणि आरोग्य पर्यवेक्षक हे जे कर्मचारी आहेत ते ह्या परीक्षेला प्रविष्ट होऊ शकतात. यामध्ये महत्त्वाची अट आहे की त्यासाठी त्यांची सलग 7 वर्ष विनाखंड नियमित सेवा पूर्ण झाली असली पाहिजे आणि ती जी तारीख आहे 1 जानेवारी 2026ला ती सलग 7 वर्ष विनाखंड नियमित सेवा पूर्ण झालेली असली पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर <clears throat> या ठिकाणी जाहिरातीबद्दल माहिती दिलेली आहे. आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी आपण जाहिरातीमध्ये पाहू शकतो. त्याच्यानंतर पुढे परीक्षेबद्दलची माहिती दिलेली आहे. यासाठी जी परीक्षा घेतली जाणार आहे ही परीक्षा लेखी परीक्षा असणार आहे. लेखी परीक्षा जी आहे ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची आहे. 2 पेपर असणार आहेत. प्रत्येक पेपर हा 200 गुणांसाठी, अशी लेखी परीक्षा एकूण 400 गुणांची होणार आहे आणि त्याच्यानंतर मुलाखत जी आहे ही 50 गुणांची होणार आहे. 2 प्रश्नपत्रिका असतील 200-200 गुणांच्या आणि मुलाखत जी आहे ही 50 गुणांची असेल. अशी 450 गुणांची परीक्षा होणार आहे आणि याच्यातून निवड यादी तयार करण्यात येईल. याच्यामध्ये विविध कागदपत्राची यादी त्या ठिकाणी तुम्हाला या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्कासंदर्भात माहिती, अर्ज कसा भरावायचा याची माहिती आपण या जाहिरातीमध्ये पाहू शकतो. ही सविस्तर जाहिरात Omkar Career Academy च्या टेलिग्राम चॅनलवर आहे, MPSC वेबसाईटवर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो या परीक्षेचा अभ्यासक्रम. याच्यामध्ये त्याचबरोबर या परीक्षेचा अर्ज भरताना तुम्हाला हे विवरणपत्र सादर करावयाचं आहे आणि हे जे विवरणपत्र आहे हे तुम्ही ज्या ठिकाणी कार्यरत आहात त्या ठिकाणचे जे आस्थापन अधिकारी असतील किंवा कार्यालय प्रमुख असतील किंवा विभाग प्रमुख यांच्या सहीनिशी, शिक्क्यानिशी तुम्हाला हे सादर करावयाचं आहे. अर्जासोबतच तुम्हाला ते भरावयाचं आहे. आता या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम आपण या ठिकाणी पाहू शकतो. याच्यामध्ये परीक्षा 2 टप्प्यामध्ये होणार आहे. एक लेखी परीक्षा असेल आणि दुसरी <clears throat> तुमची मुलाखत असेल. लेखी परीक्षा जी आहे ह्या लेखी परीक्षेसाठी 2 पेपर आहेत. त्या 2 पेपरमध्ये आपण पाहू शकतो की जो पहिला पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे विषय आहेत आणि त्याचबरोबर शासनाशी संबंधित निवडक कायदे व संस्था यांचा अभ्यास आहे. परीक्षेचं माध्यम जे आहे हे मराठी, फक्त इंग्रजी भाषेचा पेपर इंग्रजीमध्ये असेल. 100 प्रश्न असतील, 200 गुण असणार आहेत, वेळ 1 तासाचा. दुसरा जो पेपर आहे हा पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान हा आहे. त्याचा अभ्यासक्रम सुद्धा आयोगाच्या वेबसाईटवर सविस्तर दिलेला आहे, तोही आपण पाहणार आहोत. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टम असणार आहे. प्रत्येक चुकीच्या मार्कासाठी 1:4 आहे. एका चुकीच्या प्रश्नासाठी 25% म्हणजेच 1/4 मार्क तुमचे वजा होणार आहेत. याच्यामध्ये अभ्यासक्रम आपण पाहू शकतो. याच्यातला जो पहिल्या पेपरचा अभ्यासक्रम आहे हा बऱ्यापैकी MPSCच्या परीक्षांप्रमाणे आहे. त्यामध्ये <clears throat> Marathi व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण हा जो अभ्यासक्रम आहे, मराठी व्याकरणमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग तसेच उतारावरील प्रश्नांची उत्तरे. याचा अर्थ जो MPSCचा अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम या ठिकाणी आहे. मग तो कंबाईन असेल, जुन्या पद्धतीच्या राज्यसेवा परीक्षेचा असेल, या परीक्षेचाच अभ्यासक्रम आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning and comprehension of passage तोच अभ्यासक्रम आहे की जो MPSCच्या वेगळ्या परीक्षांसाठी असतो.
<clears throat> त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी आहे. साधारणपणे याचं जे वेटेज आहे ते <clears throat> 60-40 किंवा 80-20 असं असू शकतं. अर्थात हे वेटेज तुम्हाला याचा अवकाश आयोग सांगेल की ते वेटेज काय असेल, पण आतापर्यंत याच्याप्रमाणे एक साधारणपणे 60-40 असं हे वेटेज असावं किंवा 50-50 असं वेटेज असेल. याच्यामध्ये इंग्रजी, मराठी तुम्हाला एक साधारणपणे 30 प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी, इतिहास आणि भूगोल हे जे विषय आहेत हे साधारणपणे 20 प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे 50 प्रश्न आणि उरलेल्या शासनाशी संबंधित जे निवडक कायदे संस्था आहेत त्याचे 50 प्रश्न, किंवा हे प्रमाण थोडंसं 60-40 असंही होऊ शकतं किंवा 80-20 असंही होऊ शकतं. पण अभ्यासक्रम हा डोळ्यासमोर ठेवावा लागेल. परत दुसरा जो भाग आहे शासनाशी संबंधित निवडक कायदे, याच्यामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम 2005 आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग यांच्याकरिता आरक्षण अधिनियम 2001 आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास अधिक प्रतिबंध अधिनियम 2005. परत शासकीय विधिविषयक कामकाज चालवण्याच्या नियमावली 1984. राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र, मानवी हक्क आयोग, राज्य बाल हक्क संरक्षण आयोग हे पहिल्या पेपरमध्ये समाविष्ट घटक आहेत. पेपर 2 जो आहे हा पूर्ण तुमच्या पदाशी संबंधितच आहे. यामध्ये भारतीय संविधानाचा अभ्यास आहे, सेवाविषयक बाबी आणि शिक्षणासंबंधित कलमे, त्याचबरोबर संसद व विधानमंडळ कामकाज व विविध समित्यांच्याबद्दलचा अभ्यास आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम ते महाराष्ट्र नागरी सेवा नियम, सेवेच्या सर्वसाधारण अटी व शर्ती, शिस्त व अपील, वर्तवणूक, पदग्रहण अवधी, स्वीयेत्तर सेवा, निलंबन काळातील प्रदाने, त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम, महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम, महाराष्ट्र नागरी सेवा अंशराशीकरण नियम, महाराष्ट्र नागरी सेवा प्रवास भत्ता नियम, विभागीय चौकशी नियम पुस्तिका हे अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहेत. महिला व बालविकास विभागांतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना आहेत. महाराष्ट्र राज्य बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण नियम 2018 अभ्यासक्रमामध्ये आहे. आणि त्याचबरोबर ICDS एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करत असलेल्या ज्या योजना आहेत त्या ICDS या सर्व योजना तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये आहेत. Omkar Career Academy च्या वतीने आत्तापर्यंत ज्या खात्यांतर्गत वेगवेगळ्या परीक्षा होतात त्यासाठी <clears throat> मार्गदर्शन केलेलं आहे. Omkar Career Academy च्या वतीने डिपार्टमेंटल PSI परीक्षेच्या माध्यमातून आत्तापर्यंत 1800+ विद्यार्थ्यांची PSI पदी निवड झालेली आहे. डिपार्टमेंटल ASO परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा अनेक विद्यार्थ्यांची Omkar Career Academyच्या वतीने निवड झालेली आहे. नुकतीच पार पडलेली डिपार्टमेंटल एक्साईज परीक्षा याच्यामध्ये पण जवळपास <clears throat> पूर्ण महाराष्ट्रातून 250 ते 300 विद्यार्थ्यांनी आपल्या क्लासच्या माध्यमातून <clears throat> अभ्यास केलेला आहे, त्या मार्गदर्शनाचा लाभ घेतलेला आहे. जे विद्यार्थी महिला व बालविकास विभाग किंवा ग्राम विकास विभागामध्ये कार्यरत असतील आणि ह्या परीक्षेला बसू इच्छित असतील अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी Omkar Career Academyच्या वतीने मार्गदर्शन वर्ग सुरू केले जात आहेत. हे जे मार्गदर्शन वर्ग आहेत हे 25 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होतील. ह्याच्या बॅचेस आहेत ह्या सर्व ऑनलाईन स्वरूपामध्ये असतील. 25 नोव्हेंबर 2025 पासून हे वर्ग सुरू होतील आणि हे सर्व वर्ग ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतले जातील. मुंबईच्या विद्यार्थ्यांसाठी ते ऑफलाईन, जर विद्यार्थी संख्या <clears throat> तशी असेल तर ऑफलाईन वर्गांची सुद्धा सुविधा केली जाईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या दोनही प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या दोनही प्रश्नपत्रिकांच्या टेस्ट सिरीज ह्या Omkar Career Academyच्या ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. त्यातल्या बऱ्याच विषयांच्या टेस्ट सिरीज ऑलरेडी आपल्या तयार झालेल्या आहेत. मग त्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास असेल, भूगोल असेल, मराठी, इंग्रजी असेल, मनासेचे नियम असतील, माहिती अधिकार अधिनियम असेल, त्याच्यानंतर महाराष्ट्र <clears throat> सेवा हक्क अधिनियम असेल, या सर्वांच्या टेस्ट सिरीज ऑलरेडी Omkar Career Academyच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. त्याचाही तुम्ही अभ्यास करू शकता, तुमच्या परीक्षेच्या तयारीमध्ये उपयोग करू शकता. तुम्हाला या परीक्षेसंदर्भात कोणतंही मार्गदर्शन लाभलं किंवा नोट्स, टेस्ट सिरीजची गरज लागली तर नक्कीच Omkar Career Academyच्या 9870480875 या क्रमांकावर आपण फोन करू शकता. या परीक्षेला प्रविष्ट होणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना Omkar Career Academyच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. तुमच्या या प्रवासामध्ये नक्की तुम्हाला कधीही कुठेही गरज लागली तरी Omkar Career Academyच्या या भ्रमणध्वनी क्रमांकावर फोन करा. पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.